रयत सोसायटीत अकरा कोटीच्या ठेवी, चेअरमन भरत भागाजे. पाचवी सर्वसाधारण वार्षिक सभा उत्साहात. कारदगासारख्या ग्रामीण भागात अवघ्या पाच वर्षात अकरा कोटी ठेवीचा टप्पा पार करून श्री रयत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सहकार क्षेत्रात गरुड भरारी घेतली आहे. शेतकरी व सभासदांच्या प्रगतीसाठी ही संस्था सदैव त्यांच्या पाठीशी राहणार असल्याचं प्रतिपादन चेअरमन भरत भागाजे यांनी केलं. ते कारदगा, तालुका निपाणी येथील रयत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पाचव्या सर्वसाधारण वार्षिक सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी आप्पासाहेब होनवाडे हे होते. यावेळी प्रारंभी उपस्थितांचं स्वागत दादासो बलवान यांनी केलं. लक्ष्मी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. त्यानंतर अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कारदगा ग्रामपंचायतीच्या अध्यक्षपदी स्वाती कांबळे, उपाध्यक्षपदी सुभाष ठकाणे यांची निवड झाल्याबद्दल तसेच गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्यांचा सत्कार चेअरमन भरत भागाजे, संचालक मंडळ व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पुढे अहवाल वाचनात भरत भागाजे म्हणाले की, संस्थेचे सभासद चारशे अठ्ठ्याऐंशी, शेअर भांडवल अकरा लाख एकाहत्तर हजार रुपये, निधी एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार तीनशे सत्तर रुपये, ठेवी अकरा कोटी एकसष्ट लाख सत्तावीस हजार रुपये, गुंतवणूक पाच कोटी पाच लाख त्रेचाळीस हजार रुपये, कर्ज सात कोटी बारा लाख रुपयांचं असून अहवाल सालात एकवीस लाख चोवीस हजार सातशे एक्केचाळीस रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना अकरा टक्के लाभांश देणार असल्याचं सांगितलं. नफा तोटा अंदाजपत्रकाचं वाचन सेक्रेटरी संतोष गावडे यांनी करून सभेतील विषयांना मंजुरी घेतली. यावेळी अभयकुमार भागाचे, महावीर पाटील, बाळासाहेब नाडगे, विजय तेली यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन दादासो बलवान यांनी तर आभार संजय बुडके यांनी मानले. या सभेस शांतीनाथ कोल्हे, विलास जाधव, सिद्धू गळतगे, कुंतीनाथ होनवाडे, बाबासो मानगावे, किरणकुमार टाकळे, गफूर शिराजभाई, गोपाळ गावडे, वीरकुमार आळते, महादेव दिंडे, सौ अनिता गुरव, सौ इंदुमती यळगुडे यांच्यासह सल्लागार मंडळ, सभासद, कर्मचारी, ठेवीदार व हितचिंतक उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
अहवाल साला अखेर अ वर्ग चारशे अठ्ठ्याऐंशी, ब वर्ग एकशे पाच इतके आहे. संस्थेचे शेअर भांडवल बारा लाख एकाहत्तर हजार इतके आहे. निधी अहवाल साला अखेर संस्थेकडे एकूण निधी एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार तीनशे सत्तर रुपये इतकी निधी आहे. ठेवी कोणत्याही संस्थेचा महत्त्वाचा भाग असेल तर तो ठेवीचा आणि सभासदांनी ठेवीच्या स्वरूपात जो विश्वास संस्थेवर दाखवला तो खराच उल्लेखनीय आहे. आजच्या स्पर्धेच्या काळात संस्था नवीन असून देखील आमच्या संस्थेकडे एकूण ठेवी अकरा लाख साठ हजार अकरा कोटी साठ लाख चाळीस हजार पंच्याऐंशी रुपये इतके असून अहवाल सालामध्ये एक कोटी नव्याण्णव लाख छत्तीस हजार आठशे बावन्न रुपये इतकी वाढ झाली आहे. हे सांगण्यास मला अभिमान वाटतो. शिल्लक व गुंतवणूक. कर्जदार व ठेवीदार यांचा मागणीचा समतोल राखून त्या अनुषंगाने विविध बँका संस्थेमध्ये अल्पमुदतीने योग्य परताव्याशी पाच कोटी पाच लाख त्रेचाळीस हजार पाचशे पस्तीस रुपये इतकी गुंतवणूक केली असून तसेच विविध बँका व संस्था सतरा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे इतके.
रोख शिल्लक राखून ठेवलेली होती सहा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस रुपये. विविध संस्था व बँकेमध्ये सेव्हिंग व करंट खात्यावरती शिल्लक होते अठ्ठ्याहत्तर लाख सतरा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये. विविध संघ व संस्थेतील संस्थेच्या ठेवी गुंतवणूक आहे पाच कोटी पाच लाख सत्तावीस हजार पाचशे पस्तीस रुपये. त्यानंतर कर्ज वितरण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर.